माननीय मुख्यमंत्री यांचे शंभर दिवसांचे कृती आराखडा उद्दिष्ट पूर्तीच्या अनुषंगाने पोलीस अधिकारी कर्मचारी यांची त्यांच्या कामातील प्रेरणा वाढवून सकारात्मक स्पर्धात्मक वातावरण तयार करण्याच्या दृष्टीनं माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे, नाशिक परिक्षेत्र यांच्या संकल्पनेतून माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे, राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलेल्या मूल्यांकनात राहुरी पोलीस स्टेशनचे तसेच बारागाव नांदूर बीट हद्दीतील पोलीस नाईक गणेश सानप यांची राहुरी पोलीस स्टेशनकडील मार्च दोन हजार पंचवीसचे बेस्ट कॉप म्हणून निवड केली. पोलीस नाईक गणेश सानप यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये भाग एक ते पाचचे एकोणीस गुन्हे, दारूबंदीचे दोन गुन्हे, अकस्मात मृत्यूचे आठ प्रकरण अशा एकूण एकोणतीस प्रकरणांची निर्गती केली. त्यामुळे त्यांची राहुरी पोलीस स्टेशनकडील मार्च दोन हजार पंचवीस महिन्यातील बेस्ट कॉप म्हणून निवड करण्यात आली असून त्यांचा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज यांनी श्रीरामपूर येथे आयोजित क्राईम मीटिंग दरम्यान सन्मान केला व शुभेच्छा दिल्या. तसेच अशाच प्रकारे दर महिन्याला पोलीस स्टेशन स्तरावर बेस्ट कॉपची निवड होणार असल्याने इतरही अधिकारी अंमलदार यांनी अशाच प्रकारची भरीव कामगिरी करून पोलीस दलाची शोभा वाढवावी अशा शुभेच्छा दिल्या. बेस्ट कॉप अवॉर्ड मिळाल्याने राहुरी पोलीस स्टेशनकडील इतर अधिकारी अंमलदार यांनी पोलीस नाईक गणेश सानप यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. दीपक मकासरेसह NEWS FOURTEEN Rahuri विद्यापीठ.